चितळसर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर चारशे अडुसष्ट ऑब्लिक पंचवीस हा खंडनी विथ आय टी एक्ट अशा एक गुन्हा दाखल होता त्याच्यामध्ये माननीय विधानसभा चे एक सदस्य यांचे तक्रारीवरून त्यांना अश्लील मेसेज प्लस काही पैशाची डिमांड अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्या तक्रारीवरून दाखल होता त्या गुन्ह्यामध्ये चंदगड कोल्हापूर इथून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे या गुन्ह्यामध्ये तक्रारीप्रमाणे हकीकत अशी होती की हा जो आरोपी आहे तो विविध मोबाईल नंबरवरून विविध लोकांना महिला असल्याचं भासून त्यांना विविध अश्लील फोटो पाठवायचा त्यांच्याशी महिला आहे असं म्हणून बोलायचा आणि पुढे त्यांच्याकडे पैशाची मागणी करायचा अशा पद्धतीची मोडस त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीने वापरली होती सन्मान्य विधानसभा सदस्य यांना ती गोष्ट लक्षात आली त्यांनी असे काही नंबर पूर्वी ब्लॉक केले पण वारंवार त्या वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून मेसेज आल्यानंतर त्यांनी कडे कंप्लेंट केली आणि पोलिसांनी या बाबतीत गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आरोपीला आरोपी पंधरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे प्राथमिक तपासामध्ये आरोपीने गुन्ह्याची कबुली केली आरोपी हा चंदगड तालुक्यातील रहिवासी आहे आणि तो बीएससी पर्यंत त्यांनी एज्युकेशन केलेला आहे पूर्वी तो एका लोणावळ्याच्या हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करायचा त्याला पुढे आम्ही तपास आणखी कोणत्या कोणत्या लोकांना त्यांनी असे मेसेज केले आणि असा प्रयत्न केला याच्या पुढील तपास सुरू आहे महिलाची काय भूमिका होती देखील तपासामध्ये असं निष्पन्न होतय की तो एक नाम म्हणजे मी पूजा हॅलो सर मी पूजा पवार अशा पद्धतीचं नाव तो एक दोन मेसेजमध्ये आम्ही पाहिलं असे विविध नाव तो यूज करायचा आता काही याच्यामध्ये मान्य ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी एक आधारचा फोटो पाठवला आधार होता तो आधारचा फोटो एका मुलीचा होता त्याच्याकडे आम्ही व्हेरिफिकेशन करतोय आणि अद्यापही तपास प्राथमिक स्टेज मध्ये असल्यामुळे ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे काय राजकीय पार्श्वभूमी आहे का किंवा काही ह्याच्यामध्ये कटकारस्थान आहे का ह्याची त्यांच्याकडे जवळपास पाच ते दहा लाख रुपयापर्यंतची डिमांड केली असल्याचं मेसेज आम्हाला प्राप्त आहेत पूर्ण इलेक्ट्रॉनिक इव्हिडन्स आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेत आणि पुढे आता त्याप्रमाणे त्याचे मोबाईल सीज करून आणखी काही तपास जे काही उर्वरित ता तपास आम्ही करतोय काही आम्हाला प्राथमिक तपासामध्ये तो एकटाच असल्याचं निष्पन्न होत आहे पण तरी पण आम्ही सर्व ज्या शक्यता असतात पॉसिबिलिटी आम्ही चेक करून पुढे तपास करतोय आरोपीच कुठलंही पूर्व रेकॉर्ड नाहीये हा त्याचा पहिलाच गुन्हा होता आणि एवढा सीझन आरोपी आम्हाला वाटलेला नाहीये तो इन्स्टावरून हे फोटो डाउनलोड करायचा आणि ते इन्स्टावरून पर्सनल फोटो अशा व्यक्तींचे होते त्यांचे ते डाउनलोड करून तो संबंधित ज्यांना त्याला असं महिला म्हणून बोलायचं आहे त्यांना तो पाठवायचा सर तुम्ही म्हणाले की शिक्षण बीएससी पर्यंत झालेलं आहे ते तेवढं उच्च शिक्षित असताना सुद्धा आपलं सध्या तो बेरोजगार आहे गेले सहा आठ महिन्यापासून तर आता त्यांनी म्हटलं की मला सर पैशांची गरज होती म्हणून मी याच्याकडे वळलो पण तरी पण आम्ही सर्व बाकीच्या शक्यता पण आम्ही पडताळतो मला हनी ट्रॅप असल्याचं कुठेही आढळून आलेलं नाही हा एक मुलगाच आहे जो महिलांच्या महिला आहे असं भासून तो असे वेगवेगळे चाकणी ह्याच्या बरोबर करायचा लोकांबरोबर